नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इनोव्हा कार आणि स्प्लेंडर मोटरसायकल दोघा चोरट्यांना अटक करून 10.5 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाची कारवाई. स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने मयूर नामदेव शिंदे वयवर्ष 33, राजू सिद्धार्थ हरिजन वयवर्ष 24 या दोघांना अटक करून त्यांच्याकडील इनोव्हा आणि एक स्प्लेंडर मोटरसायकल असा एकूण 10.5 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याच्या सूचना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना दिल्या होत्या. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी वेगवेगळी तपास पथके तयार करून वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यास प्रयत्न चालू करत असतानाच पोलीस अंमलदार योगेश गोसावी यांना माहिती मिळाली की कसबा बावडा येथे मयूर शिंदे आणि त्याचा साथीदार राजू हरिजन या दोघांनी मिळून एका वर्षापूर्वी चोरी केलेली इनोव्हा कार कुणाला समजू नये म्हणून कर्नाटकातील विजापूर येथे ठेवली असून त्याची विक्री करण्यासाठी पुणे बेंगलोर हायवे मार्गे कागल येथील पंचतारांकित MIDC परिसरात येणार असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संतोष गवळे आणि त्यांचे तपास पथक नमूद ठिकाणी जाऊन मयूर शिंदे व राजू हरिजन या दोघांना इनोव्हा आणि स्प्लेंडर मोटरसायकलसह ताब्यात घेतले. सदर इनोव्हा कार बाबत चौकशी केली असता मयूर शिंदे याने आपला साथीदार राजू हरिजन याच्या मदतीने एका वर्षापूर्वी नागाळा पार्क येथून लाल रंगाची इनोव्हा कार चोरी करून ती कर्नाटकमधील विजापूर येथे लपवून ठेवली होती. ती इनोव्हा कार आम्ही स्क्रॅप करणार होतो, पण आम्हाला स्क्रॅपमध्ये किंमत आली नाही म्हणून मी ती आज विक्री करण्यासाठी आलो आहे, असं सांगून आपण आणि राजू हरिजन असे दोघांनी मिळून इनोव्हा कार आणि स्प्लेंडर मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली. तसेच राजू याने 2 महिन्यापूर्वी सदर बाजार येथून स्प्लेंडर मोटरसायकल चोरी केल्याचे सांगून चोरीची कबुली दिली आहे. शाहूपुरी पोलीस ठाण्यात इनोव्हा कार आणि स्प्लेंडर मोटरसायकल चोरीचा गुन्हा नोंद आहे. पुढील तपासणीसाठी दोघा आरोपींना शाहूपुरी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले असून शाहूपुरी पोलीस ठाण्यात नोंद असलेले 2 वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आले आहेत. या तपास शाहूपुरी पोलीस करीत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर धीरज कुमार बच्चू यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक संतोष गवळे, पोलीस अंमलदार वैभव पाटील, योगेश गोसावी, प्रदीप पाटील, महेंद्र कोरवी, विशाल खराडे, राजू कांबळे, संतोष बर्गे, शिवानंद मठपती, परशुराम गुजरे, गजानन जाधव, सुशील पाटील आणि अरविंद पाटील यांनी केली.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.